नमस्कार, मी अमर यादव आणि तुम्ही पाहताय पुरंदरचा धुरंदर. संबंध महाराष्ट्रामध्ये आमदारकीच्या अर्थात विधानसभेच्या निवडणुकीचा बोलबाला बघायला मिळतोय. पारावरच्या गप्पा रांगल्यात आणि त्या गप्पांचा विषय फक्त एकच आहे, यावर्षी पुरंदर हवेलीचा आमदार होणार कोण? आणि याच सदराच्या माध्यमातून आम्ही आलोय पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील पूर्व पट्ट्यातील शेवटचं गाव अर्थात पोंढे या गावामध्ये आपण सध्या आहोत. बघायचंय इथल्या लोकांच्या मनातला आमदार कोण. पहिली प्रतिक्रिया यावर्षी.
शिवतारे बापू.
आता पाण्यासाठी कोण चांगले, शिवतारे बापू चांगले आहेत का संजय जगताप चांगले आहेत?
शिवतारे बापू.
बापूंची काम आहेत का इकडं?
हा, मग सगळी बापूंचीच कामं आहेत.
आणि संजय जगताप आता आमदार होते, त्यांच्या माध्यमातून काही काम आहेत का इकडं?
त्यांनी नाही काय केलेली.
हे रस्ता कोणी केलाय?
शिवतारे बापूंनी.
ते लाडक्या बहिणीचे पैसे येतात का घरी?
हां, येतेत की.
त्यामुळे आता मतदान कोणाला करायचं?
शिवतारे बापू.
आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल नक्कीच मनपूर्वक धन्यवाद. सोबत आपण पाहतो येथील काही ग्रामस्थ आणि शेतकरी आपल्यासोबत आहेत. बघायचं इथल्या लोकांच्या मनातला आमदार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं आता यावर्षी आमदार कोण होईल?
विजयबापू शिवतारे.
विजयबापू शिवतारेच का?
विजयबापू शिवतारेंनी 10 वर्षात पुरंदर उपसा योजना सुरळीतपणे चालू केली. नको म्हणलं तरी पाणी मुबलक पाणी मोंढ्यासाठी देत होते. आणि दुसरा विषय रस्ता, 8 कोटी रुपयाचा रस्ता बापूंच्या माध्यमातून झालेला आहे. आम्हाला चिखलातून रानात जात होतो, आता डांबरे प्युअर डांबरे झाल्यामुळे आम्हाला 5 मिनिटात रानात जायला लागतं आहे. त्याचा लई मोठा फायदा झालेला आहे आम्हाला. आणि पुरंदर उपसा सिंचन पाणी भेटल्यामुळं आमच्या जीवनात पोटाचा प्रश्न मिटलेला आहे. पण ह्या 5 वर्षात आमदारांनी काहीच काम केलं नाही. पुरंदर उपसा पाणीच आम्हाला दिलं नाही. त्यामुळं आमच्या शेतीचं लय हाल झालेले आहे. त्यामुळं यंदा बापू 100% निवडून येणार.
ते मध्यंतरी जर बघायला गेलं तर संजय सरांनी एका भाषणामध्ये असं म्हणाले 2024 साली 2024पर्यंत पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ पूर्ण होणार आणि पुरंदरचं विमान टेकऑफ करणार असं ते म्हणाले होते. पुरंदर विमानतळ कंप्लीट झालं का किंवा त्याच्यामध्ये काही प्रोग्रेस झाला का सरांच्या माध्यमातून?
तसं वास्तविक बघितलं तर त्यांच्याकडून ते काम होणारच नाही. तिथं माणूस बाप्पूच लागणार आहे. हुशार माणूस आणि चांगला अभ्यास असणारा माणूस, गोरगरिबांचा वाली असा माणूस असणारा बाप्पूच. ते आमदारांचं काम पण नाही. आमदार आपलं बोलथापा मारतात आणि तेवढा विषय ते निपटून नेतात. त्यांचं काम नाही होणार, त्यांच्याकडून होणार पण नाही. त्यामुळं यंदा बाप्पूच निवडून येणार आहे 100%.
धन्यवाद. काय आमदार कोण होईल यावर्षी?
सांग की, बोल की.
कोण होईल आमदार? संजय जगताप होतील का शिवतारे बाप्पा होतील?
मोठ्याने बोल की.
नक्कीच दिलेल्या आपण प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. असं म्हणतात की लहान मुलं ही खोटं बोलू शकत नाही, लहान मुलं ही देवाघरची फुलं असं मानलं जातं. त्यामुळे नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावरचा तो निरागसपणा सच्चेपणाची ग्वाही असते. अजूनही काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय वाटतं, यावर्षी आमदार कोण होईल?
विजय बाप्पू शिवतारे.
विजयबापू शिवतारेच का?
विषय काय झाला आहे माहिती आहे का? आज गेले 5 वर्ष आमच्या इथं लोकांना गुरांना पाणी नाही आहे पिण्यासाठी. आज धनगर समाजासाठी आजची परिस्थिती जाऊन बघा तुम्ही रिअल. आज परिस्थिती अशी आहे की पाऊस कमी असताना आज एवढी गरज होती पुरंदर उपशाची. बाकीचं जाऊ द्या मुरद्या, फळबागांचं जाऊ द्या किंवा तुम्ही ज्वारी जाऊ द्या, गहू जाऊ द्या, पण आजची परिस्थिती अशी की आज गुरांना पाणी प्यायला नाही. आणि जर ह्या गोष्टीला जर पाणीच नसेल आम्हाला तर उपयोग काय? आज 5 वर्ष झालं आमच्या त्या शिवारात पाणी सुटलं नाही, एकदासुद्धा सुटलं नाही. मग तुम्ही सांगा मला, जर पाणी सुटत नसेल, आम्हाला 10 वर्षापूर्वी डोंबिवाडीला 15-15 दिवस पाणी चालायचं, आम्ही बी पैसे द्यायचो आणि ती पण खुश असायची. एवढं पाणी नको, आम्ही स्वतः, मी माझ्या स्वतः हाताने बंद केलेले आहेत पुरंदर उपशाचे काही नट वाल का तर पाणी नको, पाणी पुढं जायचं, एवढं इतकं पाणी असायचं, मुबलक पाणी. आणि आत्तासुद्धा नदीला पाणी काही कमी नाही आहे, भरपूर पाणी आहे, पण आमचा पुरंदर उपसा सिंचन चालतच नाही आहे. का नाही चालत? आम्हाला बाकी काही नाही पाहिजे, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आम्ही पाण्यासाठी विजय बाप्पू शिवतारेंना विजय करणार आहे आणि विजय हा विजय बाप्पू शिवतारेंचाच आहे. बऱ्यापैकी विजय बाप्पू शिवतारे हे पाण्यासाठी योग्यच आहे, माणूस योग्य म्हणजे शिवतारे बाप्पूच आहेत.
इथं आता सुशिक्षित मतदारांचा कल कोणाकडे जास्त आहे? तर सुशिक्षित मतदार हे विचारपूर्वक निर्णय घेत असतात, कामं बघून निर्णय घेत असतात. तुमच्या गावामध्ये आता जर बघायला गेलं तर रस्त्यांची कामे बघायला मिळतात. ही खरं तर रस्त्यांची कामे कोणाच्या माध्यमातून झाली?
रस्त्यांचे कामं खरं तर कसं आहे, दोन्ही श्रेय घेतात, पण मुख्यमंत्री ज्यावेळेस एकनाथभाई शिंदे झाले त्याच्यानंतरच हा रोड मार्गी लागला. आम्हाला फक्त थोडेसे प्रत्येक वेळेस सांगण्यात आलं हे असं करू तसं करू, घाटासाठी म्हणले दोन महिन्यात घाट पडून देतो, अजूनसुद्धा झाला नाही. ह्या रोडचंसुद्धा काम विजय बाप्पू शिवतारेंनीच केलेलं आहे आणि घाटाचं कामसुद्धा विजय बाप्पू शिवतारेच करतील, आम्हाला हे आश्वासन आहे. म्हणजे बाप्पूंनी बी दिलेलं आहे आणि विश्वास पण बाप्पूंवरच आहे. आम्हाला फक्त आश्वासनच मिळली आजपर्यंत, बाकी काहीच नाही मिळालं.
त्यामुळे ह्या वर्षी आमदार
विजय बाप्पू शिवतारेच होणार. तुम्ही 23 तारखेचा गुलाल हा विजय बाप्पू शिवतारेंचाच असेल.
नक्कीच, धन्यवाद. काय वाटतं बाबा, यावर्षी आमदार कोण होईल? संजय जगताप आहेत, त्याचप्रमाणे विजय शिवतारे आहेत आणि संभाजीराव झेंडे आहेत. तिघांमध्ये तिरंगी लढत होईल. काय वाटतं की कोण विन होईल?
नाही, आम्हाला विजय बाप्पू शिवतारेच पाहिजेत आणि बाप्पूंचे कामच तशी आहेत. बाप्पूंनी आजपर्यंत कोणालाच म्हणजे गोरगरीब शेतकऱ्यांचा विचार केलेला आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा सगळ्यांचा निर्णय असाच आहे की बाबा बाप्पूच शिवतारे बाप्पूच आपल्याला आमदार पाहिजेत आणि बाप्पूंचाच गुलाल होणार आहे 100%. आणि गेल्या 10 वर्षापूर्वी आम्हाला तिसऱ्या महिन्याला पाणी सुटायचं, आम्ही नको म्हणलं तरी आमच्या शेतकऱ्यांचं पाण्याचा प्रश्न सुटायचा. पण आता गेल्या वर्षी आमची ऊस जळाली, त्याला कोण वाले होणार?
ऊस जळून गेली आमच्या गुरांना पाणी नाही. इथून लोक 15 रुपयाचा बेळा खालून आणायचा, वाडा ऊसाचा 7 रुपयाचा 8 रुपयाचा बेळा खालून आणायचा, तो गुरांना घालायचा. म्हणजे आम्हाला परवडत नाही ना, ती गुरं पाळायला परवडत नाही, पाणी नसल्यावर करणार काय शेतकरी? हां, असा विषय आहे ना.
काय वाटतं शेतकऱ्यांची परिस्थिती कोणाच्या काळामध्ये जास्त कोलमडली गेली किंवा कोणाच्या काळामध्ये जास्त चांगली? शिवतारे बापू देखील 10 वर्ष आमदार होते, 5 वर्ष संजय सर आमदार होते. कोणाचा कार्यकाल शेतकऱ्यांची कैवारी म्हणून चांगले आहेत?
नाही, बाप्पूंच्या काळात आमचे शेतकरी अजिबात हडकलेच नाही. शेतकऱ्यांचा विषयच म्हणजे शेतकऱ्यांचा असा विषय झाला की पाणी सुटायचं, गुरांना खायला व्हायचं, त्यामुळं शेतकरी सुखी राहिले 10 वर्ष. पण गेल्या 5 वर्षापासून पाणीच नाही आलं तर शेतकरी काही आमदाराकडे गेले की आमदार म्हणायचं आमचं काही चालत नाही, पंपच बिघडले, पंप बिघडल्यात म्हणलं करायचं काय शेतकऱ्यांनी? शेतकरी तर तिथं जाऊ शकत नाही पंपापर्यंत. हां, बरोबर आहे का नाही? आपण काय आपली गोय असेल ते आपण आमदारापर्यंत सांगतो. आमदार तर काही दखल घेत नसेल तर मग काय 5 वर्ष त्यांनी केले तेव्हा हे आमदारांना नाही आम्हाला पाहिजे, आम्हाला शिवतारे बाप्पाच पाहिजेत.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. बाबा, काय वाटतं आमदार कोण होईल?
शिवतारे बापूच होईल.
आता 2009 साली इथल्या ज्या बाया होत्या, आपल्या महिला होत्या, त्या आता डबा भरून खाली दौंडला कामाला जायच्या आणि शिवतारे बापू आमदार झाल्यानंतर ते बंद झालं का सगळं?
बंद झालं ना. पाणी भरपूर असल्यावर शेतकऱ्याला काय लागतं? पाणीच लागतं. पाण्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही. असायला शिवतारे बापूच पाहिजे.
म्हणजे इथल्या महिलांच्या हाताला काम बापून दिलं का?
सगळं हां, दिलं ना. पण दिलं म्हणजे पाणी दिलं म्हणजे सगळं दिलं असं ठरतं.
म्हणजे पाणी असेल तर शेतकऱ्याला पैसे मिळतात, त्यामुळं बाहेर
सगळं सगळी सुविधा होती. पाणी असल्यावर सगळी सुविधा होती, बाकीचं काही नाही. हां,
आता ते PM किसानचे पैसे येतात का 2000 रुपये महिन्याला
आले
मोदी साहेबांचे?
आलेत बा.
काय वाटतं मतदान आता कोणाला, शिवतारे बापूंना की संजय जगतापांना?
नाही, ते बाकीचं कोण पण शिवतारे बापूलाच मतदान.
नक्कीच आणि धन्यवाद. आता आमदार संजय जगताप होते 5 वर्ष, तुमच्या गावात काही कामं झाली का?
का मग होतं आधी तरी, पण पाणी नसल्यावर मला काहीच करता येणार नाही. काय पाणी महत्त्वाचं आहे जास्त.
रस्त्यांपेक्षा पाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे पाणी असेल तरच लोकांचा विकास होईल.
चालतं ही पाण्यावर चालतं, बाकीच्या कशावर नाही चालत. काय तुम्ही किती दण दिली ना तर ती दण पुरणार नाही, पाणी पुरल.
आता काय रानात काय सध्या?
काय पाणी वाचून जळून चाललंय. पाणीच नाही तर काय करायचं? पाऊस नाही आणि पाणी बी नाही.
आता पुन्हा ऊस लावायचा का पुन्हा?
काय डोंबाला ज्वारी बाजरीची आहे ना तर ऊस लावायचा का आता? काय लावायचं?
आता जर ऊस लावायचा असेल तर कोण आता आमदार पाहिजे ह्या वर्षी?
संजय हीच पाहिजे, ते शिवतारे बापूच पाहिजे.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. आता काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल? संजय जगताप एका बाजूला आहेत विद्यमान आमदार, त्यानंतर विजयबापू शिवतारे आहेत आणि संभाजीराव झेंडे हे तिसरा पर्याय म्हणून नक्कीच आपण पुरंदर त्यांच्याकडे पाहतोय. कोण होईल आमदार यावर्षी?
संभाजी झेंडे.
संभाजीराव झेंडेच का, विजय शिवतारे किंवा संजय जगताप का नको?
एकदा एकाला 10 वर्ष दिलेत, एकाला 5 वर्ष दिलेत. आता हा नवीन चेहरा आहे आणि कामाचा अभ्यास आहे. अशा व्यक्तीला एकदा 5 वर्ष दिलास त्याचा कल्याण होईल तालुक्याचं.
संभाजी झेंडे साहेबांचं नक्कीच यापूर्वी तुमच्या भागामध्ये काही योगदान आहे का किंवा काही उपक्रमच्या माध्यमातून ते इथले जनसंपर्क त्यांचा वाढला आहे का?
चाऱ्याचं थोडंसं मध्ये केलं त्यांनी काम. आणि दुसरा विषय म्हणजे आमचे एक घाटच आहे पुरंदरमध्ये, ह्या टोकाला म्हणजे अख्ख्यात जवळ पुणे सोलापूरला जोडणारा मार्ग आमच्या गावापासून आहे, त्याचा आम्हाला निश्चित फायदा होईल. ते परवानगीसाठी आम्ही त्याच्याकडे जातो आहे.
प्रशासकीय कामाचा झेंडे साहेबांना खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. ते माजी IAS होते, अर्थात माजी कलेक्टर होते. प्रशासकीय कामातील व्यक्ती असल्यामुळे इथला पुरंदरची डेव्हलपमेंट म्हणा किंवा पोंढे गावाची डेव्हलपमेंट लवकर होईल असं वाटतं का?
त्याचा नशिबाचा खेळ आहे, त्याचा काही विषय नाही. प्रत्येक जनतेच्या मनात आहे, नवीन आमदार झाल्यानंतर त्यांचे कशा पद्धतीने काम करतील त्याच्यावरती पण अवलंबून आहे.
आता विद्यमान आमदार संजय जगताप यांच्यासोबत झेंडे साहेब गेले वेळेस होते, म्हणजे राष्ट्रवादीचा एक गट सरांच्यासोबत होता. आता जर बघायला गेलं तर भाजपासोबत देखील भाजपा शिवतारे बापूंसोबत होती, परंतु असं म्हणतात की भाजपने गेल्या वेळेस संजय जगतापांचं काम केलं होतं. आता यावर्षी जर बघायला गेलं तर नक्कीच विजय शिवतारेंच्या बाजूने भाजपा आहे, त्याचप्रमाणे संजय जगतापांच्यासोबत राष्ट्रवादीचा गट होता. त्यामुळे काय वाटतं, आता राष्ट्रवादी वेगळी झाल्यामुळे ह्याचा नक्कीच जास्त परिणाम संजय जगतापांच्या मताधिक्यावरती होईल का किंवा दोघात तिसरा असं काही कंडिशन होईल का?
नाही, तसं नाही सांगता यायचं. मतदार राजा आहे शेवट, काय होऊ शकतं. आणि विकास लोकांना काय प्रत्येक गोष्टी म्हणजे प्रत्येकाच्या मनातल्या वेगळे वेगळे असतात आणि करतात वेगळे, दाखवतात वेगळे, त्याच्यामुळे असं त्याचं काय हे नाही. आणि जन्म ते शेवट.
आता ते लाडकी बहीण योजना सरकारने, महायुती सरकारने चालू केली. आता महायुती सरकारचे दोन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अधिकृत उमेदवार म्हणून विजय शिवतारेंकडे आपण पाहतो, त्याचप्रमाणे अजित पवार राष्ट्रवादीचे संभाजीराव झेंडे पाहतो. लाडक्या बहिणी योजना ही महायुती सरकारने चालवलेली आहे. काय वाटतं, याचा जास्त फायदा कोणाला होईल, शिवतारे बापूंना होईल की संभाजी झेंडेंना होईल?
ते महिलांचा विषय आहे आता, कारण ते महिला काय करतील त्याच्यावरती बेस आहे, याचा काय असा विषय नाही.
आता ते पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ 2024पर्यंत उडेल असं संजय सरांनी आश्वासन दिलं होतं किंवा गुंजवणी देखील कंप्लीट करतो म्हणले वैयक्तिक 1200 कोटी खर्च करून, तसा प्रोग्रेस काही तालुक्यामध्ये झाला आहे का?
नाही, तसं नाही काय. मी एक मतदार म्हणून मी एक संभाजी झेंडेंचा हे मी आहे, बाकीचं जसे काय आपल्याला हे नाही म्हणजे.
शिवतारे बापू 10 वर्ष आमदार होते, त्याच्यामध्ये 5 वर्ष जलसंपदा मंत्री होते. तुमच्या गावामध्ये सिमेंट बांधारे किंवा नाला खोलीकरण किंवा पुरंदर उपसाचं पाणी योग्य वेळ त्यावेळेस मिळालं का?
हां, तेव्हा होतंच ना पाणी सर, भेटलं पाणी लोकांना, म्हणजे त्याचे त्या टायमाला त्या पद्धतीने चांगलं काम केलं. पण आताच्या ह्याला संभाजी झेंडे पण काम करतील असं हे वाटतं, म्हणून माझं मत तर संभाजी झेंडेंना.
संजय जगताप सुद्धा 5 वर्ष आमदार होते, त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था, पुरवठा योग्य वेळ झाला का?
हे नाही सांगता यायचं.
आता तुम्ही पुण्यात राहता ना?
नाही नाही, तसं एवढं नाही सांगू शकत, पण सर मी संभाजी झेंडेचं मतदार आहे, त्यामुळे इतरांच्या आपण तुलना नाही करू शकत आणि त्या लेवलचा मी माणूस नाही आहे.
नाही, तुलनेचा विषय नाही आहे, पण 5 वर्षामध्ये खरंच तुम्हाला त्या गोष्टी, हक्काच्या गोष्टी मिळाल्या का?
हां, नाही नाही, पाण्याचा विषय नाही आहे, ते काय विषय प्रत्येकाचा वेगवेगळा विषय आहे.
पाणी आले का तरी सांग.
कोणाला भेटलं कोणाला भेटलं नाही असं आपण नाही ना सांगू शकत की ह्यांना भेटलं आम्हाला भेटलं नाही, असा विषय नाही. कारण प्रत्येकाचा विकासाचा विषय आहे आणि प्रत्येक उमेदवाराचा वेगळा हे एजेंडा आहे.
यावेळेस आमदार संभाजी झेंडे.
अगदी फिक्स, विषयच नाही.
आता काय वाटतं, मध्यंतरी लाडकी बहीण योजना सरकारनं चालू केलेली आहे, त्याचा मतदानावरती परिणाम होईल का? आणि जर परिणाम झाला तर संभाजी झेंडेंना अधिक फायदा होईल की विजय शिवतारेंना फायदा होईल?
लाडक्या बहिणीचा विषय राहिला, लाडक्या बहिणीचा विषय राहिला तर आता काय चाललं आहे विषय लोकांमध्ये असा संभ्रम आहे की हे सरकार स्वतःच्या खिशातलं देत नाही आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की हे लाडकी बहीण योजना जे काढली हे सरकार काय स्वतःच्या खिशात देत नाही, नक्कीच खिशातलं देत नाही, पण गोरगरिबांच्या खिशात मात्र नक्की भरते, एवढं मात्र नक्की खरं आहे. ह्यांनी काय केलं आहे की ह्यांना वाटत असेल की ह्या सरकारने आत्ता नियोजन काढलं, मतदानासाठी काढलं, मग ह्यांनी पण काढायला पाहिजे होतं त्या टायमाला, त्यांना पण खिशातलं नव्हतं द्यायचं. ह्यांनी त्या टायमाला आयडिया यायला पाहिजे की गरीब गरिबीच्या महिलांना आपण 1500 रुपये 2100 रुपये द्यावं असं वाटतं ना. आता तुम्ही आता ज्यांना सांगितलं की आमच्या मित्रांना की ह्याचा फायदा कोणाला होईल, तर विषय असा राहिला की उमेदवार दोन आहेत, एक दादांचा एक कार्यकर्ता संभाजी झेंडेसाहेब आहेत आणि दुसरे बाप्पू आहेत. विषय असा राहिला की आता संभाजीदादा पहिले काम करतोय पवारसाहेबांचं, 7 वर्षे त्यांनी निष्ठावंतपणे पवारसाहेबांचं काम केलेलं आहे आणि एवढं म्हणजे प्रचार वगैरे लोकांना जवळ करणे, संपर्क तयार करणे, त्यांना स्वतः आघाडीतून म्हणजे तुतारीतून इलेक्शन लढायचं होतं, पण आता योगायोगाने शरद पवारांनीच त्यांना साथ दिली नाही, पवारसाहेबांनीच त्यांना साथ दिली नाही, त्यामुळे त्यांनी अजितदादांच्याकडे गेले. आता अजितदादांनी पण साथ दिली, अजितदादांची त्यांना दोनदा भाषणं झाली नाही, दोनदा सभा रद्द झाल्या आणि युतीच्या माध्यमातून आता नक्की अजितदादांचं वरचे मुख्यमंत्र्यांचं परत देवेंद्र फडणवीस साहेबांचं नक्की विषय काय झाला आहे लोकांच्या संभ्रमात आहेत. त्यामुळे नक्की हा सगळ्यांचा फायदा, अजितदादाच्या गटाचा फायदा, शिवतारे बाप्पूंचा फायदा आणि भाजपचा फायदा हा शिवतारे साहेबांनाच होईल.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद.